तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक नातं म्हणजे भूतकाळातील, वर्तमान काळातील किंवा भविष्यातील, आता आपण एकत्रपणे अलाइन करणार आहोत आतापासून. नमस्कार माझ्या मित्रांनो, आज आपला 21वा दिवस आहे आपल्या या उपचार मालिकेचा अंतिम आणि सर्वात महत्त्वाचा दिवस. आणि तुम्ही ही जी यात्रा आहे दिवस 1 पासून ते 21व्या दिवसापर्यंत जे तुम्ही माझ्यासोबत प्रॅक्टिस करत आहात, ही ॲक्च्युअल तुमचं रूपांतरण आहे. प्रत्येक दिवशी तुम्ही न चुकता कन्सिस्टंटली करत आहात म्हणून thank you. Harvard medical स्कूलच्या एका संशोधनामध्ये असं आढळून आलं की जे लोक भावनिक समग्र उपचार पद्धती वापरतात, केवळ 3 आठवड्यामध्ये 68% लोक त्यांचे नातेसंबंध सुधारतात. आजचा हा दिवस आपण सर्व नात्यांना एकत्रित करणार आहोत, सर्व नात्यांना आपण हील करणार आहोत ॲट ए टाइम. तुम्ही जे काही पॅटर्न आजपर्यंत सोडले, जे काही हील केलंय, तर आपण त्या सर्व नात्यांना जोडणारा एक नवीन मार्ग निर्माण करणार आहोत. या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही सर्व नात्यांचं एकात्मिक रूप म्हणजे आई, वडील, भावंड, जोडीदार, मुले, मित्र वगैरे जे असतील ते, किंवा स्वतःशीच प्रत्येक नात्यातील जे आव्हानं आहेत हाताळण्यासाठी तुम्हाला आता स्पष्ट मार्गदर्शनची प्रक्रिया आपण करणार आहोत. अंतर्मनातील जी अढळ शांतता आहे, जी प्रत्येक नात्यामध्ये धडकते, ती मिळवणार आहोत. सहज, प्रेमळ आणि आरोग्यदायी नाती आपण आकर्षित करण्याची क्षमता विकसित करणार आहोत. आणि आज मी तुम्हाला एक गुप्त साधना पण सांगणार आहे, जे आपण प्रत्येक शिकलेल्या प्रत्येक गोष्टीला एकत्रित करणार आहोत. तर ही जी आजची प्रार्थना किंवा आजचे जे healing आहे ते स्पेशल आहे, कारण आज आपण फक्त उपचार करणार नाही, तर आपण ते रूप बनवत आहोत जिथे आपण सर्व नात्यांना एकत्रित करून सुंदर आयुष्य निर्माण करू शकतो. आज आपण एक विशेष संवाद करणार आहोत, कुठल्या एका व्यक्तीशी नाही, कुठल्या एका नात्याशी नाही, तुमच्या नात्यातील सर्व ती जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेशी, म्हणजे भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ, सर्वांच्या हृदयावर हात ठेवा आणि कल्पना करा की तुमचे सर्व नाते, तुमचे आई, वडील, भावंड, जोडीदार, मुले, मित्र, सहकारी, ज्यांनी कोणी दुखवलं होतं ते कठीण लोक, हे सर्व नाते तुमच्या समोर आहे. आणि आता आपण संवाद साधू. तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या आयुष्यातील प्रत्येक नातं म्हणजे हे सर्व नात्यांमध्ये मी या नात्यांमध्ये निर्माण केलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी जबाबदारी घेतो. प्रत्येक अपेक्षेसाठी, न ठरलेल्या प्रत्येक सीमेसाठी, जेव्हा गरज नव्हती तेव्हाही म्हटलेल्या होसाठी मी जबाबदारी घेतो, कारण मी ते निर्माण केले आणि मीच ते रूपांतरित करू शकतो. मी जबाबदारी घेतो माझ्या प्रत्येक नात्यांची, माझ्या सर्व जुन्या पॅटर्नचं जे मी माझ्या नात्यांमध्ये आणले, माझ्या बालपणीच्या सर्व जखमा ज्या मी आतापर्यंत अजून धरून ठेवल्या आणि या नात्यांमध्ये आणल्या, आणि किंवा ज्या नात्यांवर त्याचा परिणाम केला, मी जबाबदारी घेतो. मी स्वतःला सन्मान दिला नाही, इतरांमध्ये हरवून गेलो, शांतता टिकवण्यासाठी स्वतःचीच शांतता गमावली आणि समतोल निर्माण करण्यासाठी मी स्वतः इम्बॅलन्स झालो, त्याची मी जबाबदारी घेतो. सो I am sorry माझ्या सर्व नात्यांनो, मला माफ करा की मी असे दुःख धरून ठेवले, जुन्या जखमा धरून ठेवल्या आणि त्यांना नेहमी रिपीट करत राहिलो. लोकांना समजून घेण्याआधी त्यांच्या बाबतीत मी निर्णय घेतले, त्यांना जज केलं, लेबल लावून मोकळा झालो, म्हणून I am sorry. मी अनेक वेळेला प्रतिक्रिया दिली, प्रतिसाद नाही. मी लोकांना लेबल्समध्ये अडकवलं आणि मी उपचार शक्य आहे यावर विश्वास ठेवला नाही, याला मी जबाबदारी, मला माफ करा.
सर्व नात्यांनो धन्यवाद. प्रत्येक कठीण व्यक्तीने मला जी सुधारण्याची संधी दिली त्याच्यासाठी धन्यवाद. प्रत्येक वेदनेने मला माझ्या नात्यातल्या जखमा दाखवल्या म्हणून धन्यवाद. आणि प्रत्येक चमत्कारी पुनर्मिलनासाठी धन्यवाद. मला हे दाखवून दिलं की सर्व शक्य आहे, म्हणून माझ्या प्रत्येक जखमेसाठी धन्यवाद. माझ्या प्रत्येक गोष्टीसाठी धन्यवाद. तुम्ही मला जे शहाणपण दिलं, तुम्ही मला जे शिकवलं प्रत्येक गोष्टीतून, प्रत्येक नात्यातून, प्रत्येक व्यक्तीपासून, त्यासाठी धन्यवाद. तुम्ही मला जे भविष्य दिलं जे आता सहज होईल, कारण प्रत्येक आत्मा माझ्या प्रवासाचा भाग आहे. वियोग ही एक भ्रम होती आणि हेच सत्य आहे. धन्यवाद मला हे शिकवल्याबद्दल. चला आता आपण करणार आहोत पुढचं EFT tapping. Okay, इथं टॅप करा. जरी मी माझ्या नात्यांमध्ये भीती धरून ठेवली किंवा मी दुखावलं जाईन असं कायम भीती ठेवली, तरी मी स्वतःला आहे तसा स्वीकार करते, स्वतःला सन्मान देते, सर्वांना सन्मान देते. जरी मी लोकांना खुश करण्याचे जुने पॅटर्न घेऊन कायम वागवत राहिलो, स्वतःवर प्रेम न करता इतरांनाच जास्त व्हॅल्यू देता येतो, तरी मी स्वतःला आहे तसा स्वीकार करते, स्वतःवर माफ करते. जरी मी नात्यांमध्ये सीमारेषा बनवू शकलो नाही आणि यस मॅन बनून राहिलो, प्रत्येकाला हो म्हणत राहिलो जेव्हा नाही म्हणायचं होतं तेव्हा, तरी मी स्वतःला आणि इतरांना आहे तसा स्वीकार करते, माफ करते. नात्यातली सर्व भीती मी आज रिलीज करते. सर्व चिंता की लोक मला सोडून जाणार की काय, ते रिलीज करते. माझ्या सर्व शंका नात्यांच्या बाबतीतल्या मी रिलीज करते. नाती कठीण असतात हा गैरसमज मी आज रिलीज करते. लोकांना सुधारण्याची जी गरज मला वाटायची ती मी आज रिलीज करते. मी स्वतःला इतरांमध्ये जे हरवून बसायचो त्याला मी रिलीज करते. जर मी खरी ओळख दाखवली किंवा आहे तसा वागलो तर मे बी लोक मला जज करतील, ही भीती रिलीज करते. आणि मी आजपर्यंत सीमारेषा न आखता सर्व नात्यांमध्ये तसाच वागत राहिलो ते मी रिलीज करते. नातं अपयशी झालं तर, दुसरे दुखले तर काय, ही भीती मी रिलीज करत आहे. ज्या गोष्टी आहेत मी आजपर्यंत धरून ठेवल्या आहेत आणि त्या सर्व गोष्टींना मी आज रिलीज करते. माझ्यातले जे काही राहिलेले चिंता, काळजी, भीती असतील त्या सर्व मी रिलीज करते. ठीक आहे, डीप ब्रेथ. हे आता आपण सबकॉन्शियस प्रोग्रामिंग करणार आहोत की जे आपण दररोज उपयोगात आणू शकतो. म्हणजे जसं की याला आपण नात्यांचा आरशाचा ठराव म्हणूया. दररोज एक आपण काय करायचं, दररोज आरशाच्या समोर सकाळी म्हणजे फोन उचलायच्या आधी, उठल्यानंतर, काही कोणाशी बोलायच्या आधी आरशात जायचं आणि 3 प्रश्न स्वतःला विचारायचे. आज मी माझ्या नात्यांमध्ये मला कसं वाटावं ही इच्छा आहे, म्हणजे इतरांनी काय करावं त्याऐवजी मी काय केलं पाहिजे हा विचार करायचा आहे. प्रत्येक संवादात मी कोणती गुणवत्ता आणू इच्छितो, संयम, उपस्थिती, खेळकरपणा, प्रेम, काय पाहिजे नक्की. आज कोणती सीमारेषा मी सन्मानित करणार आहे, प्रॉपरली ठरवणार आहे. कदाचित नाही म्हणणं असो किंवा काही मदत मागणं असो किंवा इतर कुठलेही, लिहून काढा, मोठ्याने वाचा. ही साधी कृती तुमच्या अचेतन मनाला तुम्हाला हवे असलेले नातेसंबंध निर्माण करण्यासाठी प्रोग्राम करते. जेवढं तुम्ही आधीच्या नात्यावर प्रतिक्रिया देता त्यापेक्षा वेगळं. आता आपण बघूया झटपट आत्मपरीक्षण कसं करायचं. तुमच्या नात्यांमधील तुम्ही काही प्रश्न स्वतःला विचारायचे आत्मपरीक्षणासाठी. या व्यक्तीसोबत कोणता पॅटर्न मला पुन्हा पुन्हा दिसतो, माझ्या आयुष्यात अजून कुठे हा पॅटर्न मला दिसलाय, नात्यांमध्ये काय प्रॉब्लेम्स नेहमी रिपीट होतात, हे नातं मला स्वतःविषयी काय शिकवतंय, काय दाखवून द्यायचा प्रयत्न करतंय, कुठल्या प्रकारचे प्रॉब्लेम नेहमी येत आहेत.
हे सगळे तुम्ही विचार करायचे. ओके, एक कथा सांगतो तुम्हाला. एक तरुण साधक त्याच्या ज्ञानी गुरुकडे गेला आणि विचारलं, गुरुजी माझ्या आयुष्यात सतत कठीण लोक का येतात? गुरुजी हसले आणि म्हणाले, मला एक ग्लास पाणी आण. साधक पाणी घेऊन आला. गुरुजींनी त्यामध्ये मीठ टाकले आणि म्हणाले, आता चव घे. साधकाने चव घेतली, ऑब्व्हियसली त्याला ते खारट लागलं. म्हणाला, गुरुजी हे खारट आहे. मग गुरुजी म्हणाले, आता माझ्यासोबत ये. साधकाला घेऊन ते कुठे गेले? तलावात, सरोवराच्या ठिकाणी. आणि तेवढंच मीठ त्यांनी सरोवरात टाकलं आणि त्याला सांगितलं, आता पाण्याची चव घे. मग साधकाने चव घेतली, म्हणाला, हे आता काही फरकच नाही पडला, हे पाणी गोड आहे, पिऊ शकतो असं आहे. मग गुरुजी म्हणाले, मीठ तेच आहे, पण जेव्हा तुमचं हृदय एका ग्लासासारखं लहान आणि आकुंचित असतं तेव्हा ते थोडंसंही दुःख किंवा कडवट वाटतं तुम्हाला, पण जेव्हा तुमचं हृदय सरोवरासारखं विशाल आणि उघडं असतं तेव्हा तेच दुःख सहज विरघळून जातं. आणि हेच आहे एकत्रीकरण. तुम्ही मीठ काढत नाही, तुम्ही सरोवर बनता. तुम्ही कठीण लोक टाळत नाही, तुम्ही इतके विशाल होता की त्यांचा कठीणपणा तुमच्या शांततेला स्पर्शही करू शकत नाही. आणि हाच आहे आपला आजचा इंटिग्रेशन आणि पुढचा मार्ग. कशी वाटली स्टोरी तुम्हाला? तर तुमचं हृदय तेवढं मोठं करा की कुणीही तुम्हाला तुमची शांतता भंग करू शकणार नाही. ओके, आज हा आपला 21 दिवसाचा शेवटचा दिवस आहे, पण ऍक्च्युली हा शेवट नाहीये, ही सुरुवात आहे. म्हणून तुमच्याकडे तुम्ही काही गोष्टी नक्की करायच्या आहेत. खाली कमेंट करा की या 21 दिवसामध्ये तुमचं सर्वात मोठं रूपांतर कोणतं, कुठल्या दिवसाचा सर्वात जास्त तुम्हाला स्पर्शून गेला, आणि शेअर करा. कदाचित तुमचे हे जी शेअरची कमेंट आहे ही इतरांना मोटिवेट करेल आणि त्यांना तेच गरजेचं असणार. माझ्या वेबसाईटला एकदा व्हिजिट करा, तिथे तुम्हाला अनेक फ्री बुक आहे, फ्री 1 & 1 आहे, तुम्हाला 7-8 गिफ्ट आहे तिथे, इनफॅक्ट जास्त. तुम्ही जाऊन त्याचं जे पाहिजे असेल ते गिफ्ट तुम्ही घेऊ शकता फ्रीवाले. आणि तिसरं, जर तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा आणि बेल आयकॉन हिट करा, कारण अनेक प्रकारचे व्हिडिओज, healing चे व्हिडिओ मी अपलोड करत असतो, पॉडकास्ट टाकत असतो करिअर रिलेटेड, आणि फ्री कोर्सेस पण आहेत माझ्या युट्यूब चॅनलवर, तुम्ही जाऊन ते घेऊ शकता. तुम्हाला याची नोटिफिकेशन येईल आणि अजून तुमची healing जर्नी कंटिन्यू राहील यासाठी ते गरजेचं आहे. माझ्या व्हॉट्सअप समुदायात तुम्ही जॉईन करू शकता, व्हॉट्सअप ग्रुपला, कारण रोज रात्री 8 वाजता मी फ्री एक उपचार सेशन पण असतं किंवा आमचं फ्री प्रोग्रामिंग असतं, फ्रीमध्ये सबकॉन्शियस प्रोग्रामिंग चांगल्या भविष्यासाठी. तर दररोज तिथं आम्ही ते healing करत असतो आणि सबकॉन्शियस प्रोग्रामिंग करत असतो. तुम्ही नक्की भेट द्या आणि अनुभव घ्या. जे लोक अधिक खोल जाण्यासाठी तयार आहेत त्यांच्यासाठी मी एक प्रोग्राम पण बनवला आहे की जिथं मी तुम्हाला पुश करेल, गाईड करेल, डेली तुमच्या स्वयंशिस्त निर्माण करण्यासाठी, चांगल्या सवयी निर्माण करण्यासाठी वैयक्तिकरित्या मार्गदर्शन करेल, गाईड करेल. मग ते काही असो, तुम्हाला ध्यान करायचंय मी गाईड करेल, तुम्हाला इतर सवयी लावायच्या आहेत, नवीन सवयी निर्माण करायच्या आहेत, मी तुम्हाला गाईड करेल. थोडक्यात तुमचं आयुष्य रूपांतरित करण्यासाठी पूर्णपणे तुम्हाला मी पावलोपावली मदत करणार आहे. तो एक कोर्स नाहीये, ती एक अकाउंटेबिलिटी सेशन आहे. तर लोक जे कोणी सिरियस असतील अतिशय त्यांनीच त्या कोर्सला जावा अथवा नाही. हां, तर इथून पुढे आता तुम्ही काय करायचंय, पुढे तुम्हाला काही दिनचर्या मी देतो, ती दिनचर्या नक्की फॉलो करा, जे तुमच्या सर्व नात्यांचं एकत्रीकरण करेल. सकाळी 5 मिनिटं आपण मिरर समोर जाऊन जे आपण केलं, जे प्रश्न विचारले, लिहून काढायचे, वाचायचे, ती गोष्ट करा. दुसरं, अफर्मेशन्स, मी पूर्ण आहे, प्रत्येक नातं संपूर्ण आहे, सगळे चांगलं आहे, माझंच प्रतिबिंब आहे, त्या दृष्टीने विचार करा. तिसरं, तुम्ही कुठल्याही कोणाशी इंटरॅक्शन करत असताना पॉझिटिव्ह गोष्टी इमॅजिन करा. आणि रात्री आणि चौथं, संध्याकाळी रोज 8 वाजता या सबकॉन्शियस प्रोग्रामिंग करून जावा. नंतर जर्नलिंग करा रात्री की तुम्ही या नात्यासाठी काय वेगळं करू शकता, काय इम्प्रुव्हमेंटची गरज आहे हे लिहून काढा दररोज. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज वाटते त्या त्यावेळेला EFT tapping आणि Ho'oponopono, जेव्हा केव्हा तुम्हाला वाटतं काही ट्रिगर झालंय निगेटिव्हिटी, त्यावेळेला जाऊन EFT आणि Ho'oponopono करा आणि ते लगेच रिलीज करा, की म्हणजे जेणेकरून त्या गोष्टी रिपीट होणार नाही नात्यांमधल्या. तर हे टोटल 21 दिवस तुम्ही लोकांनी जी प्रॅक्टिस माझ्यासोबत केली त्याबद्दल मला तुमचा अभिमान वाटतो. तुमचं डेडिकेशन खरंच कौतुकास्पद आहे की तुम्ही दिवस 1 पासून दिवस 21 पर्यंत कन्सिस्टंटली माझे व्हिडिओ बघत आहात, प्रॅक्टिस करत आहात, त्याबद्दल मी तुमचा खरंच खूप आभारी आहे. माझी कुठलीही मदत लागली तर तुम्ही फ्री 1-on-1 session माझ्या वेबसाईटवर आहे. व्हॉट्सअप नंबर आहे, डायरेक्ट मेसेज करा. 1-on-1 करण्यापेक्षा डायरेक्ट तुम्ही माझ्याशी कनेक्ट करू शकता. काही अडचणी असेल विचारू शकता, मार्गदर्शन घेऊ शकता फ्रीमध्ये. काही पेड पण आहेत, त्या ठिकाणी गेलं तर तुम्हाला एक वेगळ्या प्रकारचा व्ह्यू आणि अनुभव दिला जातो. तुमची मर्जी, तुम्हाला जे काही कोर्सेस हवे असतील, फ्रीमध्ये कोर्सेस असो, फ्रीमध्ये कन्सल्टेशन असो किंवा इतर कुठल्याही तुमच्या चॉईसनुसार जाऊन त्याचा बेनिफिट घेऊ शकता. कम्युनिटीमध्ये जॉईन होऊ शकता अँड let me know की मी अजून कसा तुमच्या प्रकारे मदत करू शकतो. Thank you very much या प्रॅक्टिससाठी आणि ऑल the best तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी, सर्व चांगल्या नातेसंबंधांसाठी. धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.